श्री स्वामी समर्थ. तर आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आमच्या इकडे ह्याला खट्टा म्हणतात, तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात ह्या रेसिपीला? तर चला सुरुवात करूया. मी मिक्सरच्या जारमध्ये मसाला वाटून घेते. पहिल्यांदा कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे आणि एक दोन तीन हिरव्या मिरची घेतलेली आहे. त्यांना तुकडे करून त्यात घालून अद्रकचा दोन इंचाचा किंवा दीड इंचाचा अद्रक, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी अद्रक घ्यायची आहे. आणि ते तीन चार पाकळ्या लसूण घ्यायचा आहे, त्यांना बारीक मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे या मिश्रणाला. आणि चिंच, पहिले चिंच लागणार आहे. चिंच पहिल्यांदा भिजून घ्यायचं आहे दोन तासात, दोन तास पहिले किंवा एक तास पहिले थोडंसं कोमट पाण्यामध्ये चिंच भिजून घ्यायचं आहे. आणि नंतर ना एकीकडं मी कुकर लावून घेतला होता, त्याच्यामध्ये डाळ घेतली होती. डाळीची आपल्याला गरज आहे ह्या रेसिपीमध्ये. तर त्या डाळ शिजलेली आहे, त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घालून घोटून घेणार आहे. घोटल्यानंतर ना त्या डाळीला मी दुसऱ्या भगुण्यात काढून घेणार आहे. आणि मला थोडीशी डाळ ह्याच्यातले दोन चमचे डाळ लागणार आहे. आपल्याला थोडं करायचं आहे तर एक चमचा घ्यायचा आहे, अगर जरा थोडं जास्त करायचं आहे परिवाराच्यानुसार आपल्याला वाढवायचं असेल त्या प्रमाणानुसार आपल्याला डाळ घ्यायची आहे. तर मी दोन वा दोन चमचा डाळ घेतलेली आहे. दुसरीकडे आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, मोहरी मोहरी घातली आहे. मोहरी तडतड झाल्यावर थोडंसं जिरे घालायचं आहे, कढीपत्ता आणि हिरव्या मिर लाल सुक्या मिरच्या, सॉरी ही लाल सुक्या मिरच्या आणि जे आपण वाटून घेतलं होतं हिरवा मसाला, तो पुरा मसाला वाटून घेतलेला मसाला त्यात घालायचा आहे. आणि थोडंसं हलकंसं फ्राय झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मसाले घालायचे आहेत, थोडीशी हळद आणि धनिया पावडर आणि गरम मसाला थोडासा, दुसरं काही लागणार नाही आहे ह्याच्यामध्ये. तर हे सगळं मिश्रण थोडंसं वापरून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. मग थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. डाळीमध्ये मीठ थोडंच पडलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण थोडं बघूनच मीठ घालाय वापरायचं आहे. तर त्यामध्ये आपण जे दोन चमचा डाळ घेतली होती त्याच्यामध्ये पाणी घातलं होतं ते घातलेलं आहे. आणि परत चिंचाचं पाणी आपण त्यात घालायचं आहे आणि याला चाकळी चांगली उकळी आणून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये थोडा मसाला राहिला होता, मी त्यात पाणी घालून तो मिश्रणसुद्धा मी ह्याच्यात घातलेला आहे. तर आपल्याला ह्याला आपण जो पाणीपुरी खातो त्या पाण्यासारखं ह्या पाण्याला आपण फोडणी द्यायची आहे. तर हे पाणी असं असं व्हायला पाहिजे. तर चांगलं ह्याला एक दोन तीन उकाळी काढूया आपण. तर ह्या रेसिपीला तुमच्या इकडे काय म्हणतात ते बघा. तयार आहे ही रे खट्टा. तर ह्याच्या वाढायची पद्धत, ताटामध्ये वाढायची पद्धत आमच्या इकडे अशी आहे की आपण त्या डाळीला थोडंसं, जी डाळ पहिले आपण भ कुकरमध्ये ठेवली होती ना, त्या डाळीला असं खाली प ताटामध्ये थोडंसं पसरायचं आहे. मग त्याच्यावर भात ठेवायचा आहे. मग त्याच्यावर थोडंसं तूप तूप घालायचं आहे आणि त्यांना ते डाळीला आणि त्या भाताला दोन्ही दोन्ही एक जीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर ना त्याला त्याच्यावर आपण खट्टा घालून खायचा असतो. हा खट्टा तुम्ही करून बघा, खूप छान लागतो. ह्याच्यानं पोटसुद्धा साफ राहतं आणि ॲलर्जी बी चांगली येते. हे पाणी पिऊन बघा तुम्ही. ह्या खट्टा आमच्या इकडे खट्टा म्हणतात, तुमच्या इकडे या रेसिपीला काय म्हणतात कमेंटमध्ये जरूर सांगा. तर चला, माझ्या मुलीला भूक लागलेली आहे, तिला ताटात वाढून दिलेलं आहे, तर ती जेवण करत आहे. तर तुम्ही बी या जेवायला तिच्यासोबत. तर ताट तयार आहे, ती बी जेवत आहे, तुम्ही बी या जेवायला. तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा, तुम्ही सारखं सारखं करून पिचाल. हे प्यायलासुद्धा छान लागतं. चमच्याने वा वाटीत खट्टा आणि चमच्यानं प्यायला खूप मजा येते. तुम्ही बी बघा पिऊन.
तुम्हाला आजची रेसिपी कसं वाटली?
पुढच्या नवीन व्हिडिओसोबत भेटूया.
चांगली वाटली तर लाईक आणि शेअर करा.
चला बाय.